नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव सनीक्षा सतीश वाणी. मी S S C board exam संपल्यानंतर एप्रिल महिन्यात हा कोर्स जॉईन केला. M S C I T course हा अत्यंत महत्त्वाचा आहे, जेणेकरून आपल्याला खूप काही नॉलेज भेटतं. त्यामध्ये मी इरा इरा कंप इराचे पन्नास सेशन मी खूप छान कंप्लीट केले. त्यामध्ये मला पेपर्स व त्यामध्ये मला डिजिटल जगामध्ये पुढं जाण्याचे तंत्र मिळाले. मी इरामध्ये बेसिक आणि ॲडव्हान्स सगळं खूप छान पद्धतीने शिकले. तुम्ही पण डिजिटल जगामध्ये पुढे जाण्यासाठी ही स्किल्स नक्की अवगत करा. Thank you.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. M S C I T करून करू समृद्धीची सुरुवात.